नमस्कार. गेल्या रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान या संघांच्या दरम्यानचा आशिया चषकामधला पहिला सामना भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामधला पार पडला. हा सामना एका वादग्रस्त वातावरणामध्ये पार पडला आणि याचं कारण म्हणजे गेल्या काही महिन्यांपूर्वी काश्मीरमध्ये पाकिस्तानमध्ये जो भ्याड हल्ला केला होता, या भ्याड हल्ल्यात अनेक निरपराध लोक मारले गेले होते आणि म्हणूनच भाजप सरकारनं, केंद्रातल्या भाजप सरकारनं अशी घोषणा केली होती की पाणी आणि खून एक साथ नहीं बहेगा, म्हणजेच पाकिस्तानचं पाणी रोखण्याची भाषा भारताने केली होती. यानंतर भारत पाकिस्तान सोबत क्रिकेट सुद्धा खेळणार नाही अशी घोषणा सुद्धा केली होती. पण असं असून सुद्धा केवळ काही महिन्यातच भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्या दरम्यानचा हा सामना पार पडला आणि या सामन्यामागे एक महत्वाची जी बाब ही आहे ती बाब म्हणजे बीसीसीआय ला होणारा आर्थिक फायदा. हा फायदा बीसीसीआय रोखू शकणार नव्हतं असं अनेक जणांचं मत होतं आणि तसंच झालं. आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आवाज उठवला आणि म्हणूनच भाजपच्या काही नेत्यांनी अशी टीका केली की बाळासाहेब आणि मियांदाद यांची सुद्धा या काही वर्षापूर्वी भेट झाली होती, ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे जिवंत होते. पण भाजपचे नेते या भेटीमागचं कारण आणि बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेलं प्रत्युत्तर मात्र सांगायला विसरले की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. दोन हजार चार साली मातोश्री या बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जावेद मियांदाद आणि दिलीप वेंगसरकर या दोघांनी बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली होती आणि त्यांचं मत असं होतं की भारतामध्ये होणारे भारत पाकिस्तान सामने हे व्हायला हवेत, ते थांबायला नकोत. पण बाळासाहेब ठाकरे यांनी अगदी कठोर भूमिका घेत आपल्याला या क्रिकेट सामन्यांच्या पेक्षा आपला देश महत्वाचा आहे ही भूमिका त्या ठिकाणी मांडली होती. आणि त्यानंतर महाराष्ट्रभरात क्रिकेटचा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यातला बाळासाहेब ठाकरे आणि परिणामी शिवसेनेने होऊ दिला नाही. म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये भारतामध्ये सामने व्हायचे, पण हे सामने महाराष्ट्रामध्ये व्हायचे नाहीत आणि याचं कारण होतं ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना. पण बाळासाहेब ठाकरे यांना आदर्श मानून पुढे जाणारी आताची जी शिवसेना आहे, जी एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे, त्यांनी मात्र या प्रकरणावर आवाज उठवणं थांब थांबले आणि त्यांनी कोणताही आवाज उठवला नाही. पण उद्धव ठाकरे यांनी मात्र त्या विरोधात आवाज उठवला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांच्या विरोधात आवाज उठवला. पण भाजप सरकार यांनी यावर कोणताही निर्णय म्हणजे कोणताही सकारात्मक निर्णय घेतला नाही, सामना रद्द करण्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही आणि सामना होऊ दिला. भाजप अर्थातच बीसीसीआय, केंद्रातलं भाजप सरकार आणि बीसीसीआय हा सामना रोखू शकत होते का? तर नक्कीच रोखू शकत होते. कारण गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेला हा हमला नुकताच ताजा होता. अनेकांच्या भावना अशा होत्या की पाकिस्तान बरोबर सामना व्हायला नको, कारण जाहिरातीच्या माध्यमातून जसा फायदा भारताला होणार आहे तसा फायदा पाकिस्तानला सुद्धा होणार आहे आणि पाकिस्तानला होणाऱ्या या फायद्यातूनच तिथं आतंकवादी पोचले जातात. पण तसं झालं नाही, हा सामना झाला आणि हा सामना कशा पद्धतीने बीसीसीआय रोखू शकला असतं, तर बीसीसीआय रोखू शकला असतं की भारताला पाकिस्तान बरोबर खेळायचं नाही. जर असं झालं असतं तर पाकिस्तानला थेट विजयी घोषित केलं असतं, पण तसं झालं असतं तरी सुद्धा चाललं असतं.
पण भारतानं जर कठोर भूमिका ठेवली असती तर खरोखरच देशवासियांच्या नजरेत खरोखर बीसीसीआय एक आदर्श बीसीसीआयनं निर्माण केला असता. पण ते तसं झालं नाही, कारण बीसीसीआयला मिळणारा इन्कम हा या सगळ्यांच्या पेक्षा मोठा वाटत होता. कारण या सगळ्या सामन्यांच्या मध्ये जास्त टीआरपी मिळवणारा सामना भारत आणि पाकिस्तान होतो. ऍडव्हर्टाइजमेंटचे जास्तीत जास्त दर भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामधल्या सामन्याला मिळतात. इतकंच नाही तर हा पहिला सामना होता. मी खात्रीनं सांगतोय की ऐंशी टक्के चान्सेस असे आहेत, ऐंशी ते नव्वद टक्के चान्सेस असे आहेत की पुढच्या रविवारी सुद्धा भारत पाकिस्तान सामना होईल. आणि चाळीस ते पन्नास टक्के चान्सेस असे आहेत की भारत आणि पाकिस्तान यांच्यात फायनल सुद्धा होऊ शकते. आणि अशा पद्धतीचं नियोजन एसीसीचं आहे की भारत पाकिस्तान यांच्यातला सामना जो जास्त टीआरपीचा असतो, जास्त इन्कम देणारा असतो, हा सामना तीन वेळा घेण्याचा मानस, तीन वेळा घेण्याचं प्लॅनिंग एसीसीचं आहे. अर्थातच जास्त पैसे कमवण्याची संधी जी भारत पाकिस्तान सामन्यामध्ये आहे ती यांची आहे. आणि यामध्ये बीसीसीआयला सुद्धा करोडो रुपये मिळत आहेत, म्हणून बीसीसीआय शांत आहे. पण खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंचं दोन हजार चार मधलं ते धोरण, बाळासाहेब ठाकरे जिवंत असतानाचं ते धोरण आणि त्यांचा आदर्श आताच्या इथल्या सत्तेतल्या राजकारण्यांनी घ्यायला हवा. या क्रिकेटपेक्षा आपला देश महत्वाचा आहे हे सांगण्याची जबाबदारी आज या राजकीय नेत्यांची आहे. कारण असंख्य निरपराध निरपराध लोक या आतंकवाद्यांच्या हमल्यामध्ये मारली गेली, अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि या सगळ्या भावना या सामन्याशी जोडलेल्या होत्या. तुर्तास या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.